ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
इथं आपण ची यादी तयार करतोय.
हो अध्यक्ष, नाव घेणार आहे का तुम्ही?
यादी तयार करतोय. प्रभाग निहाय आलेल्या लोकांची यादी करून त्यांना आत पाठवण्याची व्यवस्था इथं चालू आहे.
बघा, नसेल तर घेऊन.
नमस्ते.
नमस्कार, अ, मी सौ मनीषा जयंत पांडे, प्रभाग क्रमांक तीन मधनं मी इच्छुक आहे निवडणूक लढवण्यासाठी आत्ताची नगर परिषदेची. अ, जे भारतीय जनता पक्षाचं अ, आत्तापर्यंतचं धोरण आहे की महिला सक्षमीकरणासाठी ते काम करतात आणि त्या धोरणामुळेच मला पण अ, एक आशा पल्लवित झालेली आहे की निश्चितच माझी उमेदवारी फायनल होईल, कारण की एवढे वर्ष झाले अ, त्या सगळ्या योजना आहेत किंवा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आहे ते अगदी प्रामाणिकपणे करतो आहे आणि हा एकमेव पक्ष आहे की अ, ज्याचं अ, पक्षाच्या शेवटच्या घटकापर्यंत, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत लक्ष असतं. त्याचमुळे एवढ्या मोठ्या अ, गर्दीमध्ये आणि प्रस्थापितांच्या गर्दीमध्येही आमच्यासारख्यांना आशा वाटते की आमचं फायनल होईल उमेदवारी. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी मिसेस रेणू अभिजित येळगावकर. माझा प्रभाग क्रमांक आहे तीन आणि अ, मी भाजपासाठी खूप वर्षापासून काम करते आहे. त्यांच्या ज्या योजना आहेत, त्यांचे जे धोरण आहे ना, आयडिओलॉजी जी आहेत, त्याला मी खूप मनापासून फॉलो करते आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटलं की जर आपण सिस्टमचा भाग झालो तर आपल्याला खूप काही महिलांपर्यंत, खूप काही जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोचता येईल, त्यांना मदत करता येईल आणि जे सोसायटीची अपलिफ्टमेंटची गरज आहे त्या लेवलचं काम आपल्याला करता येईल. आणि अ, मला नक्कीच विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी अ, चांगल्या कर्तृत्व नेतृत्वाला अ, हे देतील, चान्स देतील आणि त्यात माझं नाव नक्कीच असणार आहे. मी खूप ग्राउंड लेवलला खूप वर्षापासून काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या प्लॅटफॉर्म मिळाला तर मी नक्कीच त्याचं सोनं करेन आणि छान करेन. धन्यवाद.
मी अश्विनी संतोष पुजारी, वॉर्ड क्रमांक बारा. मला मी नगरसेवक या पदासाठी इच्छुक आहे आणि मी प्रामाणिकपणे तिथं काम करेल. मला काम करायला खूप आवडतं. मी दोन हजार एकपासून सामाजिक कार्य करते. माझे भरपूर महिला बचत गट, म- लोकांशी संपर्क असं भरपूर आणि अंगणवाडी क्षेत्रात सुद्धा मी गेले पंधरा वर्ष काम केलेलं आहे. तरी मला ही संधी मिळावी आणि मी माझ्या प्रभागात चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करेल, लोकांशी आपुलकीची भावना ठेवेल.
नमस्कार, मी बसप्पा उर्फ आप्पा बाबुराव कोरे. मी प्रभाग क्रमांक बारामधून ओ बी सी या ह्याच्यातून प्रभागातून इच्छुक उमेदवार आहे. मला मी भारतीय जनता पार्टीच्या अ, ह्याच्यावरून मागणी केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, पक्षासाठी मी गेले पंधरा ते सोळा वर्ष काम करत आहे प्रामाणिकपणे आणि मला जर संधी दिली तर मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गोरगरिबापर्यंत, तळागाळापर्यंत शासकीय योजनांचा लाभ, शिवाय वार्डमध्ये स्वच्छता, पाणी, वीज ह्या बाकी गोष्टीसाठी अ, चांगल्या पद्धतीने काम करेन आणि यापूर्वी भरपूर काम केलेला मला अनुभव आहे, त्यामुळे यावेळेस माझा त्याच्याने विचार व्हावा.
माझं नाव संजय निवृत्ती पवार, प्रभाग क्रमांक अकरामधून नगरसेवक या पदासाठी इच्छुक आहे. मी जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षे वॉर्डामध्ये प्रत्येक सामाजिक कार्य कार्यात सहभाग घेत आहे. नेत्र शिबिर, रक्तदान शिबिर, सामाजिक उपक्रम, वृक्षारोपण आणि नागरिकांच्या ज्या काय अडचणी येतात त्या अडचणींसाठी प तीस ते पस्तीस वर्षापासून मदत करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. प्रभागातील आणि शहरातील बऱ्यापैकी नागरिकांना नागरिकांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा मी माझ्या दृष्टीने मी प्रयत्न करेन आणि माझी उमेदवारी ही निश्चित आहे, माझा मला कॉन्फिडन्स आहे.
मी विकास प्रकाश धुमाळ, सदर बाजारामधील एक सामाजिक कार्यकर्ता, गेले पंचवीस वर्ष सामाजिक कार्यात काम करत असताना यावेळेस नगरपालिकेची लागलेली निवडणूक यासाठी मी प्रभाग क्रमांक चारमधून स्वतः इच्छुक आहे आणि मी निवडणूक लढवणार आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक चारमध्ये असणाऱ्या अडचणी अडचणी आणि अनेक अनेक गोष्टींचा मला बारीक अभ्यास असल्यामुळं, सर्वसामान्यांशी माझा नेहमी संपर्क असल्यामुळं आणि जमिनीवर पाय ठेवून काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं यावेळेस निश्चितच मला सर्व नागरिक मोठ्या मतसंख्येनं निवडून देणार आहेत आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजय होणार आहे ही खात्री देऊन मी आज भाजपच्या उमेदवार निवडसाठी ज्या मुलाखती होती त्यासाठी मुलाखत देण्यासाठी आलेलो आहे आणि त्याप्रमाणे ते माझा निश्चितच विचार करतील व मला उमेदवारी देतील ही मला अपेक्षा आहे.
नमस्कार. सातारकर वाट बघत असलेली आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आता येऊ घातली आहे आणि आम्ही पण जे समाजकार्यात अग्रेसर आहे असे सगळेच कार्यकर्ते वाट बघत होतो गेली नऊ वर्ष. माझं नाव सुनिशा निलेश जांभळे शहा, मी प्रभाग क्रमांक पाचमध्ये राहते. पण मी सा सातारकरांसाठी कुठल्याही ठिकाणाहून काम करायला इच्छुक आहे. मला पाचमध्ये उमेदवारी मिळावी किंवा बारामध्ये मिळावी, माझ्या आरक्षणाच्या नुसार जिथून कुठून ओपन महिला म्हणून मला चांगलं काम करण्याची संधी मिळेल तिथं मी काम करायला तयार आहे.
नमस्कार, मी सौ सुवर्णादेवी नरेंद्र पाटील, प्रभाग क्रमांक चारमधून इच्छुक आहे. तसेच नगराध्यक्ष पदाचीही मी इच्छुक उमेदवार आहे. माझा असणारा इतक्या वर्षाचा राजकीय आणि सामाजिक अभ्यास वगळता, परत घ्या परत घ्या हां माझा असणारा राजकीय आणि सामाजिक अभ्यास बघता मला यावेळेला नक्कीच संधी मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. कारण माझं काम हे सर्व समाजाला आजपर्यंत केलेल्या कामाचं सर्व माहिती समाजाला आहे आणि इथून पुढे ही चांगली काम करण्याची माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी सौ कांचन गणेश घोडके, अ, सदर बाजार प्रभाग क्रमांक चारमधून एस सी उमेदवारीसाठी अर्ज दाखल करायला आले होते आणि अ, मी सामाजिक कार्य करते. सामाजिक कार्य करून महिलांच्या सबलीकरणासाठी काम करते. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा स्वतःचा ग्रुप आहे एक छोटासा, श्री भवानी महिला ग्रुप. आमच्या सदर बाजारमध्ये जी छत्रपती संभाजी महाराज उत्सव समिती आहे त्याचं काम करते. संघटनांचं, आदर्श रणरागिणी संघटनांचं काम करते. अशा ज्या सामाजिक कार्यात आहे अ, सक्रियने भाग घेते, महिलांसाठी काम करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी ज्या कारणासाठी इथं आली आहे तर माझं कार्य बघून मला अ, विनंती आहे की मला अ, त्याच्यासाठी योग्य अ, उमेदवार समजून अ, उमेदवारी द्यावी थोडक्यात.
मी बाळासाहेब उर्फ शशांक प्रभाकर ढेकणे, करंजे, प्रभाग नंबर सहा, भारतीय जनता पक्षाकडे मी आज माझी उमेदवारी मागतोय. मला उमेदवारी का मिळावी ह्याचं कारण आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्याबरोबर गेले तीस ते पस्तीस वर्ष मी सक्रिय राजकारणात आहे आणि समाजसेवा हे माझं उद्दिष्ट आणि ध्येय आहे. कुठलाही स्वार्थ माझ्या मनामध्ये नाही आहे. आजपर्यंत मी निस्वार्थीपणे काम करतोय, म्हणून मला यावेळची संधी माझ्या ग्रामस्थांनी आणि पक्षांनी आणि मा दोन्ही महाराजांनी द्यावी अशी माझी त्यांना विनंती.
मी अविनाश बबनराव बाचल, वार्ड क्रमांक पाचमध्ये इच्छुक आहे आणि मी सामाजिक कार्य करतो, संचालक आहे जनता बँकेचा, कोरेगाव एज्युकेशन सोसायटीचा संचालक आहे. गेली तीस चाळीस वर्ष राजकारणातच असून लोकांची कामं करणे, सेवा करणे एवढंच माझं ध्येय आहे. प्रभागातील छोट्या मोठ्या गोष्टींची मला जाण आहे आणि ह्यावेळेस मला उमेदवारी मिळेल अशी खात्री आहे.
सातारा नगरपालिकेच्या होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीच्या निमित्तानं या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. मुलाखती अत्यंत पारदर्शकपणे आणि व्यवस्थित सर्व इच्छुक उमेदवारांना त्याच्यामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येकाला कोण कोण कोणकोणत्या वार्डातून उभं राहणार आहे, त्याचं कार्यक्षमता काय, कामाची पद्धत काय, या सर्व गोष्टीचा विचार करून त्या माणसाला किंवा त्या व्यक्तीला पूर्ण चौकशी घेऊन त्याची मुलाखत घेऊन या ठिकाणी ही त्यांची मुलाखत घेण्यात येते. आणि या ठिकाणी मी प्रभाग पाच आणि पंधरामधून इच्छुक आहे. पा प्रभाग पाचमध्ये ओपन
पुरुष हा अ, मतदारसंघ खुला आहे, या ठिकाणी मी मुलाखत दिलेली आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक पंधरा या ठिकाणी एस सी पुरुष हा अ, राखीव असलेला मतदारसंघातून माझी उमेदवारी मी अ, साठी अर्ज दिलेला आहे आणि मला आशा आहे की मी करत असलेल्या सामाजिक कार्य आणि अ, समाजसेवेचं मला निश्चितपणानं फळ मिळेल आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मला उमेदवारी देतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक सोळामधून इच्छुक उमेदवार सौ वैशाली प्रकाश राजे भोसले इच्छुक उमेदवार म्हणून उभी आहे आणि आत्ता माझ्या वॉर्डमधून मी छोट्यात छोटी आणि मोठ्यात मोठी बरीचशी कामं केली आहेत. सामान्य माणसाच्या समस्यांचा नक्कीच मला अनुभव आहे. मी इच्छुक उमेदवार म्हणून इथे आलेली आहे आणि माझ्या नावाचा नक्कीच इथे विचार करून मला तिकीट तिकीट देतील याची मला पूर्ण खात्री आहे.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आपल्या अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी असणाऱ्या आपल्या शाहूनगर भागामध्ये स्वच्छ शाहूनगर, सुंदर शाहूनगर, सुरक्षित शाहूनगर, त्याच पद्धतीने समृद्ध विचारांचे शाहूनगर हे बनवण्याच्या उद्देशाने माझी पत्नी सौ हेमलता सागर भोसले ही या निवडणुकीसाठी उभी राहत आहे. रस्ते, गटर, लाईट आणि पथदिवे हे तर गरजेचं आहेच, पण त्यापुढे जाऊन आपल्या सर्व शाहूनगर भागामध्ये जो अजिंक्यतारा किल्ला आहे, चार भिंती परिसर आहे, या परिसरा परिसरामध्ये पर्यटनाला पर्यटनाचा विकास होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून त्या भागामध्ये आम्ही सर्वजण मा मा- आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या माध्यमातून प्रेमी काम करण्याचा नेहमीच प्रयत्न करत आहोत. आणि म्हणूनच या सर्व भागासाठी माझी पत्नी सौ हेमलता सागर भोसले यांना यांना उमेदवारी मिळावी अशी मी या भाजप पक्षाकडे विनंती करतो. माझी पत्नी सौ हेमलता सागर भोसले हिला या प्रभाग क्रमांक एकोणीस शाहूनगर या भागामधून उमेदवार मिळावी यासाठी आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मुलाखतीसाठी आलेलो आहोत. तरी पक्षाने ही उमेदवारी आम्हाला द्यावी.
मी रवींद्र मारुती पवार, मी प्रभाग गोडोली कावडीपुरा गोळीबार मैदान शाहूनगर या प्रभागातून इच्छुक आहे. माझी गोडोली जन्मभूमी व गोळीबार मैदान व शाहूनगर ही कर्मभूमी आहे. आणि थोडक्यात मी गेली तीस वर्ष छत्रपती आमदार रामदास शिवेंद्रराजे भोसले यांचं प्रामाणिकपणे काम करत आहे. प्रत्येक इलेक्शनला मी त्यांच्यासाठी जीवाचं रान करत आहे. आता पहिल्यांदाच ही हद्दवाढीमुळे हा भाग गोळीबार मैदानाचा भाग गोडोली गावात आलेला आहे आणि गोडोली गाव माझी जन्मभूमी आहे. माझे सगळे जगताप, काळे, आयरे, कामटे असो किंवा मोरे मोरे कंपनी असो, हे सगळे माझे नातेवाईक आहे. आता मला स्वतः संधी आलेली आहे आणि मी स्वतः पक्षश्रेष्ठी म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे मी तिकिटासाठी आग्रही आहे आणि भारतीय जनता पार्टीने मला तिकीट द्यावं एवढीच इच्छा आहे. आणि तिकीट भेटल्यानंतर जर दिलं तिकीट मला तर मी पाच वर्ष गोडोली, गोळीबार मैदान, कावडीपुरा आणि शाहूनगरच्या विकास कामासाठी आग्रही राहणार आहे. ज्यात सगळ्यांना घेऊन चालणार आहे, त्यात कुठलाही गट तट हा न बघता सगळ्या सर्व सर्व समाजाच्या सर्व स- समाजातील लोकांना, सर्व धर्मियाच्या लोकांना घेऊन विकास कामं कशी राबवता येईल आणि रामदास श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या माध्यमातून हा सगळ्यात जास्त मोठा प्रभाग होणार आहे. या प्रभागामध्ये जास्तीत जास्त विकास कामं कशी खेचून आणायचे याच्या बाबतीत मी ठाम राहणार आहे. आणि असंच पक्षश्रेष्ठीने माझ्यावरती प्रेम दाखवावं आणि भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती प्रेम दाखवावं एवढीच मी बोलतोय, बाकी काय नाही. आणि माझ्या कष्टाचं फळ मला तीस वर्षाचं स- निष्ठेचं फळ मला मिळावं एवढीच माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी आशा जाधव. मी विलासपूर म मध्ये राहते आहे. माझा वॉर्ड क्रमांक आहे सतरा आणि मी या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहे. माझ्या उमेदवारीचा दोन्ही महाराजांनी विचार करावा अशी मला अशी मला असं मला वाटतं आहे मनापासून आणि तळागाळापासून काम करण्याची माझी खूप इच्छा आहे. मला एवढंच सांगायचं आहे.
नमस्ते, मी सुवर्णा पाटील. आज अ, प्रभाग क्रमांक सतरामधून मी पहिल्यांदाच आमचा भाग अ, म्हणजे नगरपालिकेला गेलेला आहे आणि मी अ, जवळजवळ दोन हजार चारपासून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब माध्यमातून मी अ, अ, काम करत आले. महिलांसाठी जिथं अम, अडचणी आहेत किंवा जिथं महिलांच्यावर अ, अत्याचार होतोय किंवा अन्याय होतोय, या सगळ्यांसाठीच माझी अ, नेहमीच धडपड असते किंवा मी न्याय मिळतोपर्यंत कधी शांत बसलेली नाही. व आजसुद्धा अ, माझ्या कामाची दखल घेऊन अ, न- नगरपालिकेत मला कामं म्हणजे संधी मिळावी एवढीच माझी इच्छा आहे आणि दोन्ही राज्यांनी माझा विचार करावा आणि मला काम करण्याची संधी द्यावी एवढीच मी अ, विनंती करते. जय हिंद, जय.
माझं नाव कल्पना महेश कुलकर्णी. मी प्रभाग क्रमांक सतरामधून ओपन महिला आरक्षणासाठी उभी आहे आणि आत्ता मी आत्तापर्यंत समाजसेवेमध्ये भरपूर योगदान दिलेलं आहे आणि मला इथून पुढे जर उमेदवारी मिळाली ह्याची आशाच आहे, उमेदवारी मिळेल आणि मी ते काम सक्षमपणे करून दाखवेल.
माझं नाव शशिकांत गणपतदास पाल. ब प्रभाग क्रमांक सतरामधनं मी ओबीसीतून कॅन्डिडेट उभा आहे. माझं सोशल वर्क पुष्कळ आहे की मी एक म्हणजे मी उपसरपंच विलासपूर होतो. पाच वर्षा काळामध्ये अनेक कामं तिथं केली आहेत. मी रयत शिक्षण संस्थे मी आमच्या यशोदा शिक्षण संस्थेमध्ये उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. मी ज्येष्ठ नागरिक अजिंक्य ज्येष्ठ नागरिक संघाच्या ग्रंथालयाचा अध्यक्ष आहे. मी सातारा जिल्हा गृहनिर्माण संस्थांचा संघ शाहूपुरी याचा गेली पंधरा वर्ष व्हाईस चेअरमन आहे. समाजकार्याची मला पुष्कळ आवड आहे आणि मी उपसरपंच असताना विलासपूरमध्ये भरपूर काम सामाजिक केलेले आहे. धन्यवाद.
नमस्ते,
माझं नाव कमल लक्ष्मण माळी, वार्ड नंबर अठरामध्ये मी आहे आणि आता जनतेची सेवा करण्यासाठी मी उभं राहिले आहे. आणि याच्या अगोदरही मी भरपूर जनतेसाठी, महिलांच्यासाठी उपक्रम राबवते आणि त्यांच्यासाठी खूप काम करत आहे. तळागाळामध्ये जाऊन सनी त्यांच्यासाठी मी काम करते आणि अजूनही इथनं पुढं मला पक्षाचं काम करायचं आहे, जनता पार्टीचं काम करायचं आहे, म्हणून मी ह्यासाठी उभं राहिलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पूनम गणेश निकम. मी प्रभाग क्रमांक सतरामधून ओपन महिला आरक्षणमधून इच्छुक उमेदवार आहे. आज मी उमेदवारीच्या मुलाखतीसाठी इथं आलेली आहे, तर नक्कीच माझा विचार केला जाईल. मी गेले चार वर्ष समाजसेविका म्हणून काम करत आहे. माझे बचत गट आहे, त्याच्या अंतर्गत मी भरपूर कामं केलेली आहे. तर माझा विचार करावा होईल ही मी नक्कीच अपेक्षा करते.
नमस्कार, मी सौ रुपाली प्रकाश घाडगे, प्रभाग क्रमांक सतरा इच्छुक उमेदवार आहे. आज भाजप पक्षाने येथे अ, आम्हाला उमेदवारीच्या मुलाखतीसाठी बोलवलेले आहे. आम्ही सर्व महिला ज्या ज्या इच्छुक आहेत ते इथे बहुसंख्य प्रमाणात आलेल्या आहे. महिलांना तर आश आरक्षण पडलेलंच आहे आणि आमच्या प्रभागात पण ओपन महिला आरक्षण पडलेले आहे. मी चार वर्ष झालं मी चार वर्ष झालं समाजसेवा करत आहे. माझेही बचत गट आहेत. मी बचत ग- गटाअंतर्गत महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत आहेत. प्रत्येक महिला महिलेचा विकास व्हावा, महिला पुढे जावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. तर माझा विचार करतील अशी अ, मी अपेक्षा करते की करावा.
नमस्कार, मी नीला संतोष पवार. मी प्रभाग क्रमांक वीसमधून उमेदवारी अ, निश्चितीसाठी आलेली आहे आणि मी ब महिला बचत गटामधून सक्रिय आहे आमच्या प्रभागामध्ये. तर मला निश्चितच अ, आपल्या ह्या प्रभागातून तिकीट मिळावं ही विनंती.
नमस्कार, मी सुजाता राहुल पाटोळे बोलते, प्रभाग क्रमांक सतरा. आज उमेद आज उमेदवारांच्या मुलाखतीचा दिवस आहे. त्याच मुलाखतीसाठी मी प्रभाग क्रमांकातून सतरामधून आलेली आहे. सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी माझा विचार केला जाईल ह्याची माझी खात मला खात्री आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर पल्लवी अमोल पाटोळे. मी प्रभाग पंधरामधून सर्वसाधारण महिला गटातून इच्छुक आहे. आज अ, फन हॉटेलमध्ये नगरपालिकेचे आपले सगळे इंटरव्ह्यू सुरू आहेत आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये मी सुद्धा अ, एक इच्छुक उमेदवार म्हणून आलेले आहे आणि अ, सामाजिक कार्य गेले आपण आठ ते दहा वर्ष झालं करतो आहे आणि त्या सामाजिक कार्याची अ, जाणीव आपले जे अ, घट घे घटक घेणार आहेत ते घेऊन माझी अ, निश्चितच उमेदवारासाठी अ, विचारणा करतील आणि अ, इच्छुक मतदार असल्यामुळे, इच्छुक उमेदवार असल्यामुळे माझा या ठिकाणी निश्चितच विचार केला जाईल.
नमस्कार, मी किरण विठ्ठल नलवडे, प्रभाग क्रमांक सतरा यामधून ओबीसाठी इच्छुक आहे. तरी आज दोन हजार पंचवीस नगरपालिका निवडणुकीचा आज मुलाखतीदरम्यान मी मुलाखत देत आहे. तसेच मी गेले पाच पाच वर्षे स ग्रामपंचायत विलासपूरचा सदस्य असून वि विविध विकास कामे केलेले असून मी आता माझं नाव निश्चित होईल ही अपेक्षा धरतो.
मी महेश रघुनाथ चौगुले,
प्रभाग क्रमांक सतरामधून इच्छुक उमेदवार. सातारा नगरपालिकेच्या आज मुलाखतीचा कार्यक्रम झाला. त्यात निश्चितच मला असं वाटतं की माझीही मुलाखत झाली. मला असं निश्चितच असं वाटतं की मी <clears throat> मला तिकीट हे शंभर टक्के भेटेल, खात्री अशी मला वाटते.
मी सौ हेमलता सागर भोसले, प्रभाग क्रमांक एकोणीस, मी शाहूनगरमध्ये राहते. आता आज नगरपालिकेच्या अ, निवडणुकीच्या संदर्भात आज मुलाखतीचा दिवस होता. आम्ही आत्ता मी आत्ताच मुलाखत देऊन आलेले आहे. तिथं बऱ्याच अ, म्हणजे अ, मुलाखतीमध्ये बरेच अ, म्हणजे तिथं माहिती सांगण्यात आली की सांगितली आम्ही की आपण अ, जय सोशल फाउंडेशन किंवा आपण स्वतः अ, आपल्या शाहूनगरच्या या प्रभाग क्रमांक एकोणीससाठी कोणते कोणते सामाजिक कार्य केलेले आहे त्याची माहिती दिलेली आहे. अ, सर्व अ, म्हणजे आपण कोणतं सोशल वर्क आजपर्यंत केलेलं आहे त्याची पूर्णतः माहिती दिलेली आहे. आणि अ, त्याचबद्दल अ, त्या त्याचबरोबर आपण जे अ, कामं केलेले आहे त्याचं एक ब्रॉशरसुद्धा चित्रा पिक्चरसहित त्यांना दिलेलं आहे. अ, सर्व शाहूनगरवासियांना जास्तीत जास्त सुखसुविधा आणि अ, सुरक्षितता मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहील आणि आम्ही जी मुलाखत दिलेली आहे किंवा जी काही माहिती पुरवलेली आहे त्याचा नक्कीच इथे विचार केला जाईल. जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जे सामाजिक कार्य अ, गेल्या एक नऊ दहा वर्षापासून करत आलेलो आहोत, मला खात्री आहे या सर्वाचा विचार करून इथं उमेदवारी अ, नक्कीच मिळेल याची खात्री आहे. प्रभाग क्रमांक एकोणीसमधून उमेदवारी नक्की मिळेल याची खात्री आहे.